मिरजेत माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या लुंबिनी बौद्ध विहार आणि ग्रंथालयाचे राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते रविवारी दुपारी लोकार्पण सोहळा संपन्न झाला. यावेळी माजी मंत्री आणि मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळ, ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी, विलास देसाई, निरंजन आवटी, संदीप आवटी, बजरंग पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या कामाचे कौतुक केले. यावेळी बोलताना मंत्री शिरसाट म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे मी मोठा झालो आहे. बुद्धविहाराचे उद्घाटन माझ्या हस्ते होणे म्हणजे मी माझे भाग्य समजतो. तसेच माजी मंत्री सुरेशभाऊ खाडे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना भविष्यात तुम्ही सुद्धा मंत्री व्हावेत यासाठी मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगतो म्हणत शुभेच्छा दिल्या. मिरजेत माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या संकल्पनेतून प्रभाग 20 मध्ये कोल्हापूर रोडवर 2 कोटी 44 लाखांचे लुंबिनी बौद्ध विहार आणि ग्रंथालय उभारण्यात आले आहे. अत्यंत देखणे आणि सुसज्ज असे ग्रंथालय आणि बुद्धविहार उभारण्यात आले आहे. तसेच या ठिकाणी असणाऱ्या ग्रंथालयात विद्यार्थ्यांच्यासाठी चांगल्या सुविधा आणि स्पर्धा परीक्षा तसेच विविध माध्यमांची पुस्तके उपलब्ध करण्यात आली आहेत.
संधी मला जे शिकवलंय, ज्यांनी मोठं केलंय, ज्यांच्या नावामुळे मी आज मोठा झालोय, त्या बाबासाहेब आंबेडकराला विसरून चालणार नाही. त्यांची घटना होती म्हणून आज मी इथं आलो. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला आमचं बोट धरलं म्हणून आम्ही राजकारणात आलो आणि आज ह्या स्टेजवर येऊन थांबलेलो आहे. म्हणून आजचं हे बौद्ध विहारचं उद्घाटन माझ्यासाठी आयुष्यातला मोठा ठेवा आहे. कुठलचा कोण संजय शिरसाट कुठं त्या सांगली सारख्या ठिकाणी जातो, एका बौद्ध विहाराचं उद्घाटन करतो, हे माझ्यासाठी फार मोठी घटना आहे माझ्या आयुष्यामध्ये. अरे आपल्यासाठी आपल्या समाजाच्या लोकांनी बांधलेलं बौद्ध विहाराचं उद्घाटन मी केलंय, ही घटना एकदम छोटी नाही, तर ही माझ्यासाठी फार मोठी आहे. आणि म्हणून या ठिकाणी जे काही काम कराल, बौद्ध विहार आहे याचं पावित्र्य तसं राखा. एक चांगलं काम तुम्ही केलेलं आहे, लायब्ररी या ठिकाणी केलेली. या लायब्ररीमध्ये सगळ्या जाती समाजाचे कोणतेही लोक असतील, ज्याला शिक्षण घ्यायचंय, ज्याला अभ्यास करायचा आहे, प्रत्येक जण तिथं आला पाहिजे. त्यांना वाटलं पाहिजे इथं अभ्यास केल्यानंतर जेव्हा तो MPSC ला जाईल, UPSC ला जाईल, जर तो मोठा अधिकारी झाला तर तो अभिमानानं सांगेल, अरे मी त्या बौद्ध विहाराच्या लायब्ररीमध्ये जाऊन बसायचो, 8-8 तास अभ्यास करायचो आणि मी आज या पोस्टला गेलोय, तो तुम्हाला निश्चितच आशीर्वाद देईल. पुन्हा एकदा आपलं मनापासून आभार मानताना खाडे साहेबांचा आज वाढदिवस आहे, तर त्या वाढदिवसाच्या त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो एक मंत्री म्हणून, आणि भविष्यामध्ये लवकर तुम्ही पण मंत्री व्हावं अशी शुभेच्छा. देवेंद्र फडणवीस साहेबांना मी सांगेन, तुम्ही चिंता करू नका, माझं त्यांचं थोडंसं चांगलं जमतं आणि तुम्ही या वाढदिवसाच्या निमित्तानं चांगलं आणखी मोठं व्हावं. पुन्हा माझ्याबरोबर माझ्या सहकारी म्हणून गेल्या वेळेला मला तुमच्याबरोबर जाता आला नाही, आता तुम्ही तरी माझ्याबरोबर या, अशा शुभेच्छा देतो या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
साहेब इथं पूर्ण केली, 6 शाळा डेव्हलप केल्या, ज्याच्यात मागासवर्गीय आहेत मुलं सगळीच आहेत, 3 हॉस्पिटल झाली. आणि खूप आमच्या मिरजकरांचं एक स्वप्न होतं की एक चांगलं ग्रंथालय व्हावं. ग्रंथालय होत असताना त्याच्यात फक्त MPC UPCच नाही तर तलाठी असू द्या, ग्रामसेवक असू द्या, अंगणवाडी सेविका असू द्या, अशा सगळ्याच कोर्सेसची मला आता सांगायला आनंद वाटतो. प्रदीप कुठे आहे? प्रदीप तिथं साहेब गेलं वर्षभर आमचं काम पूर्ण होत यायला लागले, पण मुलं अभ्यासाला यायलाच लागले. एअर कंडिशन आहे, बसायची व्यवस्था आहे, पाहिजे ती पुस्तकं आहेत. भाऊंना कधी सांगितलं तर तेही कमी करत नाहीत. आमच्यातला पहिला मुलगा आज BDS झाला परवा, म्हणजे डॉक्टर झाला. म्हणजे आमचं साध्य झालंय. जे हेतू होता या लायब्ररीचा आणि बौद्ध विहाराचा, शांतता आणि ज्ञान याचं प्रतीक असलेलं हे बौद्ध विहार कायम जिवंत आहे. आणि आमचा हा हेतू आहे की याच्यातून ऊर्जा आमच्या सर्व समाजातील मुलांना मिळावी म्हणून आम्ही हे बौद्ध विहार उभा केलेला आहे. आम्ही आज धन्यता मानतो की आपल्या समाज कल्याण जे खातं आहे त्याचे जे मिनिस्टर आहेत त्यांच्या हस्तेच आणि दुसरं की आमच्या नेत्यांच्या वाढदिवसा दिवशी हे लोकार्पण झालंय, हे आमच्या महत्वाचं आहे सर. आज एक SC समाजातनं आलेला व्यक्ती कामगारापासून कामगार मंत्री झाला, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने चालणारी आम्ही माणसं आहे. त्यांचे विचार आणि गौतम बुद्धांचा धम्म याच्यात मागं आम्ही साहेब शेवटपर्यंत राहणार. आणि एवढं मला काही भाषणाची जास्त सवय नाही, पण काय येईल ते बोलत गेलो. इथं आपण पाहू शकता की साहेब पहिल्या दिवशीपासनं बुद्ध वंदना करणारी आमची टीम आहे. 55-60 वर्षाची लोक आहेत, रिटायर्ड अधिकारी आहेत.